नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Solapur पाण्याच्या कारणावरून मारहाण करत डोक्यात फरशीचा तुकडा घालून जखमी केल्याची घटना सहा एप्रिल रोजी सकाळी साडेआठच्या वाजण्याच्या सुमारास घडली. मड्डी वस्ती येथील भवानी पेठ येथे घडली. या प्रकरणी सुधाकर नागेश येरटे, वय त्रेपन्न, राहणार मड्डी वस्ती, भवानी पेठ यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून शिवानंद येरटे, जगदेवी येरटे हे दोघेही मड्डी वस्ती येथील राहणारे असून यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, फिर्यादी यांची पत्नी सुनीता ही महापालिकेच्या नळाला पाणी भरण्यासाठी गेली असता फिर्यादी यांची भावजय जगदेवी हिने फिर्यादी यांच्या पत्नीस शिवीगाळ केली. त्यावेळी शिवानंद हा येथे आला व फिर्यादी यांच्या पत्नीस यापुढे पाणी भरायचे नाही असे म्हणाला. त्यावेळी फिर्यादी यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असताना फिर्यादीचे काहीही न ऐकता व त्यांच्या पत्नीस हाताने मारहाण केली. त्यानंतर त्यांचा मुलगा सुधाकर हा भांडण सोडवण्यासाठी मध्ये आला असता त्याला देखील शिवानंद याने फरशीचा तुकडा डोक्यात मारून जखमी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल साळुंके हे करीत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी इंडियन टाइम्स न्यूजला सबस्क्राईब करा.